हॅलो, मी आहे विजय चव्हाण आणि आपण पाहत आहात आदिवासी प्रकृती जीवन चॅनल आणि श्री गणेश कॉम्प्युटर कुडावद. मी आज घेऊन आलेलो आहे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील टेकवाडा या गावात शेषनाग प्रसन्न असलेले बाबांकडे. हे बाबा नागिन आजारावर निदान करीत असतात आणि तिथं दर सोमवारी ही असंख्य लोकांची गर्दी जमलेली असते. टेकवाडा गाव हे तापी नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं ग्रामीण भागातील एक छोटंसं गाव आहे. त्या गावात टेकवाडा या गावात सुभाष महाराज करून महाराज आहेत. ते नागिन आजारावर निदान करत असतात. भव्य असं शेषनाग महाराजाचं तिथं मंदिर आहे. त्या मंदिरात स्त्रियांना प्रवेश बंदी आहे. ते शेषनाग ट्रस्ट या नावाने प्रसिद्ध आहेत. तरी तेथे असंख्य लोक हे सोमवारी व इतर दिवशीही ते जमा होत असतात आपल्या निदानासाठी. हे आहे शे शेषनाग महाराजाचं मंदिर. येथे स्त्रियांना मंदिरात जाण्यासाठी बंदी असते. आणि हे आहेत आपले निदानासाठी आलेले भक्तजन, भाविक. हे आहे शेषनाग महाराजांचं देवाचे दर्शन.
आणि शंभर रुपयाने का दररोज शंभर रुपयाने
अशा प्रकारचा तेथे शेषनाग महाराजांची स्मृती आहे, आपण पाहू शकता.
आपला खोली लेली घेत.
खास करून नागिन आजारावर ते निदान करत असतात. परंतु अनेक भक्तजन तिथं
ती वे निशे ती वे फेरी निशा वे आज हायवे पण निंग रस्ता.
हे आहे भव्य असं मंदिर शेषनाग महाराजांचं टेकवाडा या गावातील.
काय तान बाजूवर
आपण पाहत आहात निदानासाठी आलेले लोकांची गर्दी, भाविकांची गर्दी. बाबा हे रात्री संध्याकाळी उप आजारावर निदान हे करत असतात
हो रब जाता mana खाता तामो
आणि
बाबू ना काय नाही नाही हा
बाबांच्या इथं काही पैसेही घेत नाहीत निदानाचे.
बाजू कोण खाऊ लागा लाव लेवा बुझ कना पीछे फिर
फक्त शेषनाग ट्रस्ट असल्यामुळे त्याची भावती पावती आपण मनानुसार, इच्छेनुसार आपण मंदिरासाठी दान पावती हे काढू शकता.
हा ताबे गेलो पण हायवेला गेलो जोगा नक्शा यांना हा काय संतोष ना समजलो पण संतोष चमतो जातो तिथला का कुठं संतोष
हम्म.
कोणत्याही प्रकारचे
काय तो घरी घरी विचार ना बाबा मग बाबा नाही बास ना मग तुला चमतो जातो.
पैसे बाबा हे घेत नसतात.
हा
उपचार निदान हे बाबा मोफत करत असतात.
थायलंड फिर
जमलेले भाविकांची लोकांच्या गाड्या आपण पाहत आहात. दूर दूरहून लोक भाविक हे निदानासाठी जमा होत असतात, येत असतात.
यूट्यूब पर
आपण पाहत आहात
चालूच करला.
हम्म.
दूर दूरहून आलेले भाविक,
हाँ चालू है राजा.
असंख्य लोक
बिसरी गम फेक करणार थोडं थोडं चालू करणं का बिसरी गम फेक फेक.
भक्तजन येत असतात.
अशा प्रकारचे आजारी भाविक हे बाबांकडे येत असतात. आपण पाहू शकता.
पैसा भेटा काही नाही
<laughs> पाईप का पाईप
विजय. हा <laughs> व्हायरल कर राहणार पट्टी घ्या आता ती ना व्हायरल कर मग
ना ना पैसा भेटत
आपण पाहू शकता असं बाबांना चालले जात नव्हते.
आणि येऊन येतो ना
त्यांनी निदानासाठी टेकवाडा या गावातील शेषनाग प्रसन्न असलेले सुभाष महाराजांना भेट देण्यास किंवा निदानासाठी आले होते.
साखर साखरी ना ते साखरी वाला हा बांधले वाल पकडा को हा रंगा
हे जे बसलेले आहेत हे सर्व
तू भी आई रे
लोकांनी निदानासाठी आलेले आहेत.
हा चाल चाल.
फक्त तिथलं जे काही पथ्य आहे हे नागिन आजारावर जे निदान करत असतात त्यांच्यासाठी सव्वा महिन्यापर्यंत सफेद वस्तू खाऊ नये असे आहे. आणि निदान केलेल्या दिवशी बारा वाजेपर्यंत आपली पाठ मागे टेकू नये असे त्यांचे पथ्य आहे. बारा वाजेनंतर तुम्ही पाठ जमिनीवर टेकू शकतात
समजा
असं त्यांचं पथ्य आहे.
कोण कापूस हा
निदान झाल्यानंतर सव्वा महिन्यापर्यंत तुम्ही सफेद वस्तू खाऊ नये असे तिथले नियम आहेत.
आणि दादा चला
उदाहरणार्थ दूध असेल, भात असेल,
नाही परिस्थिती गयो.
अशा प्रकारचं. हे बाबांसाठी शेषराव महाराज प्रसन्न आहेत म्हणून दहा रुपये दुधासाठी फक्त ते घेत असतात.
पडते वाटतं.
ते पण इच्छेनुसार आपण देऊ शकतो.
हे निदान झाल्यानंतर त्यांना पथ्याचे हे बाबा सांगत असतात आणि पथ्याचं सांगितल्यानंतर शेषराव महाराजांच्या मंदिराला सात फेरे घालून आपण घरी येऊ शकतो. वाहन असल्यास, वाहन नसल्यास आपण तेथेच मुक्काम राहून पहाटे घरी येऊ शकतो. असेच नवनवीन माहिती बघण्यासाठी माझं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून नवनवीन माहिती आपल्याजवळ सर्वात पहिले पोचेल. सबस्क्रायबर करण्यासाठी पैसे लागत नसतात. हे भक्तजन सात फेऱ्या मंदिराला करून ज्याच्या त्याच्या घरी जातील किंवा ज्यांना वाहन नसेल ते मुक्कामी बाबांकडे राहू शकतील. अशा प्रकारचं हे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील टेकवाडा या गावातील सुभाष महाराज बाबांचे हे भव्य मंदिर ट्रस्ट पण आहे त्यांचं. तरी माहिती आवडली असेल तर माझा यूट्यूब आदिवंश प्रकृती जीवन चॅनल पंधरा झिरो सात या चॅनलला भेट देऊन आपण सबस्क्रायबर करू शकता नवनवीन अपडेट पाहण्यासाठी. तसेच श्री गणेश कॉम्प्युटर कुडावद अँड डिजिटल सेवा, कॉम्प्युटर सेंटर सी एस सी, आपले सरकार सेवा केंद्र, तसेच व्हॉट्सअप नंबर नव्याण्णव तेवीस त्र्याण्णव सदोतीस त्र्याहत्तर यावर व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद. आपण सर्व माहिती पाहिल्याबद्दल आपले मी आभारी आहे. आपण सबस्क्रायबर केल्याबद्दल आपले मी आभारी आहे.